महाराष्ट्र स्थापना दिनाचा मुख्य ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न. महाराष्ट्र राज्याने स्थापनेपासून आतापर्यंत सर्वच क्षेत्रामध्ये विकासात मोठी भरारी घेत उल्लेखनीय प्रगती केली आहे. त्याचबरोबर राजकीय, सामाजिक, साहित्य, संस्कृती या क्षेत्रातही अभूतपूर्व प्रगती करत देशाच्या विकासामध्ये नेहमीच सिंहाचा वाटा उचललाय. या प्रगतीमध्ये जिल्ह्याचे मोठं योगदान राहिलं असून जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वांनी एकत्रित प्रयत्न करूयात, असे आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी आज केलंय. महाराष्ट्र स्थापना दिनाच्या चौसष्टाव्या वर्धापन दिनाचा मुख्य ध्वजारोहण कार्यक्रम प्रियदर्शनी इंदिरा गांधी जिल्हा क्रीडा संकुल येथील मैदानावर पार पडला. त्यानिमित्त आयोजित कार्यक्रमात जिल्हाधिकारी गावडे बोलत होते. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी विनय मून, पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी, मनपा आयुक्त तृप्ती सांडभोर, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपजिल्हाधिकारी संतोषी देवकुळे, संगीता चव्हाण, जनार्दन विधाते, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर संदीप घोनसीकर, जिल्हा पुरवठा अधिकारी गोविंद रणवीरकर, तहसीलदार डॉक्टर संदीप राजपुरे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश खल लखमवार, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राहुल गीते, कार्यकारी अभियंता संजय पाटील, जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे यांच्यासह विविध विभाग प्रमुख, त्याचबरोबर ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक, अधिकारी, कर्मचारी, कामगार बंधू, विद्यार्थी यांचीही उपस्थिती होती. यावेळी पोलीस पथकाच्या विविध परेड कमांडर यांनी पथसंचलन करत जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांना मानवंदना दिली.